जिजा कुठं आलाय तो? जिजा स्विमिंग पूल मध्ये. अरे हा गावचा स्विमिंग पूल आहे.
तिथं असं बसायला.
दाखवू दे ना तुला इकडे. तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. नवीन नवीन कंटेंट नवीन नंतर आपण काय ना काहीतरी दाखवत असतो. तर आजचा विषय म्हणजे आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे बुडबुड्यावर चाललो आहे. बुडबुड्यावर चाललो आहे. आज आम्ही बुडबुडा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे, पण बाकीची माणसं राहिलेत मागं. बुडबुड्यावर जातोय आता. अक्षराने नीलम कपडे धुवायला जाते. आम्ही जिजा, श्राव्या, विराज, अनिल आणि दिलीप आम्ही असंच आपला पाणी किती आहे मजा करायला, पाणी किती आहे काय आहे, तर चला पटापट. आणि मित्रांनो आज थोडा थोडा पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, ढगाळ वातावरण आहे. कधी ऊन येत आहे तर कधी पाऊस येतोय, त्याच्यामुळे जरा वातावरण ढगाळ झालं आहे पाऊस ऊन असल्यामुळं. आणि इथून घरापासून थोडा जवळच आहे आमचा बुडबुडा, चालत चालत 7-8 मिनटं लागतात. आणि श्राव्या पुढं गेले, जिजा मागं राहिले. आता बुडबुड्यावर पोचणार आहोत, तोपर्यंत तुम्ही इकडचा निसर्ग कसा आहे ते वातावरण नक्की बघा, एकदम हिरवगार.
हां जिजा, कुठं चाललेस तू?
मी चालले बुलबुलला.
बुडबुड्यावर. हं,
आणि छोटा मम्मी माझ्याकडे कपडे दिले.
छोटे कपडे थोडे पिशवीतून तिच्याकडे दिलेत आणि ते अशी उचलून घेऊन चालले आहे ना. ओके, दमलेच नाही ना तू जिजा अजिबात? नाही.
छोटं माझं पण सरळ.
चप्पल सरकते आणि जिजाची चप्पल सरकते.
आणि सगळे एवढे लांब गेले.
हां, लांब गेले, आपण पण लांब आलोय. आणि आता ऊन आलंय, तर उन्हातून बघा मस्त.
मस्तपैकी तयारी. ते बघा
आणि पोचलोय आम्ही बुडबुड्यावर, आमच्या बुडबुड्यावर.
ते बघा बुलबुल आहे.
कुठं आहे बुडबुडे?
पप्पाला ठेवायच्या का? हा, पप्पाला ठेवायच्या.
इथं ठेव.
इथं मस्त थंड पाणी आहे. इथं चप्पल घाल, इथं काच असतं.
जिजा कुठं आलाय तो? जिजा स्विमिंग पूल मध्ये. अरे हा गावचा स्विमिंग पूल आहे.
तिकडं तिकडं कमी पाणी, तिथं एवढा पाणी.
अरे
माझ्याकडे गेल्या, माझ्या हातात ठेवलं. बाबा केवढा मोठा दगड. आई तुम्ही दोघी इकडे बघा, मी काय करते. ई डिंगडी का डिंगडी का डिंगडी का डिंग.
ए जिजा इकडे जाऊ, इकडे इकडे इकडे, इथे इथं बस, इथं बसून दाखव ना.
काय काय
गार आहे, गार.
आईच्या गावात एवढा गार.
झऱ्याचं पाणी आहे ना, ते गार असतं.
हात काढून मला झोपायचंय. मम्मी केस धु ना. केस धुते मी, केस धुते मी.
हे
पहिले केस धुणार आहे. थांबा, खाली. पहिले मी बी धुणार आहे. इथं गरम पाणी आहे. वा हा दगड.
दाखवते ना तुला इकडे. आणि आई मला लय टेन्शन सांग. इथे उडू नको पाणी डोळ्यावर जाईल.
माझ्या नाकात.
इथं झोपायचं नाही हो इथं. मग काय
घसरगुंडी.
ए इथं इथं
डिंगडी का डिंगडी का डिंग.
डिंगडे टीका काय हिचा काढ जरा.
काय नाही दिसत आहे. हॅलो गाईस, जाऊया आगे. दगड.
बाई.
थांब.
पकडला नाही.
बाय. हे बघ भेटला.
हे बसतंय की इथं झोप.
ए जिजा नाचू नको, दिसेल बरोबर. ए दिसतंय दिसतंय, असं खाली बस. हा बघ,
आपल्याला तर अडीच अडीच तोळे अंगठे आहेत.
आवाज माझा बघा. नाही नाही,
घरी गेल्यावर
दादा
पाणी.
हा नको.
खाली जाशील जरा.
इथं आहे, इथं आहे आणि इथं आहे. इकडे पाणी नसलं की इकडे पुढे येईल.
तर नमस्कार मित्रांनो, बुडबुड्यावरती आलो होतो अक्षरा आणि नीलम कपडे धुवायला, तर त्यांच्याबरोबर आम्ही देखील आलो होतो. इकडे बच्चे कंपनी आंघोळी करतायत, मजा करतायत. स्विमिंग पूल आहे. बुडबुडा म्हणजे मुंबईवरून आल्यावर हा स्विमिंग पूल असतो आणि हा बुडबुड्याचं पाणी हे फक्त पावसातच असतं. पाऊस गेला की पाऊस बरोबर पाणी पण जातं आणि हे पाणी ताटरबावीकडनं असं पायरीच्या डवाकडून ढाकोंडीवरून मग ते खाली असं नदीत जातं. कसब्या साईडला हे वरून येतं असं इकडून डोंगराचं पाणी आणि इथे वरती शेती, पूर्वी शेती असायची इकडे. तर हे उपलाट येतं पाणी, पाऊस पडला की इकडून उपलाट म्हणजे झरे फुटतात, त्याच्यातून पाणी येतं हे सर्व. हे बघा इथून पूर्वी शेती असायची.
अजून हे बघ
गावठी नाही गावात.
तर मित्रांनो बुडबुड्यावरून निघालेलो आहे आम्ही, बुडबुड्यावरून आम्ही निघालो आहे आता.
हा
तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलाच असाल मित्रांनो. व्हिडिओवर शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोचवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर चला मित्रांनो, आता इथेच थांबवतो. Take care, bye bye. चला विराज बाय करायच्या.
बाय.
सर्व पोहून निघाले स्विमिंगमधून,
सगळी मंडळी पाठून येत आहे, येत आहे.
पाठवून येत आहेत, हो येत आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.